नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मी विद्या स्वागत करत आहे. आजचा दिवस तुमचा सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो अशी आपण प्रार्थना करूयात आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सहा सप्टेंबर रोजी hartalika व्रत आपण करणार आहोत. तर काही ज्या कुमारिका असतात किंवा काही विवाहित स्त्रिया हे पहिल्यांदाच जर व्रत करत असतील तर हे हरतालिकेचे व्रत आपण पहिल्यांदा करणार असो तर काय नियम पाळावेत, कसे करावे, याचे आपण व्रत करतो त्याचे काय फळ मिळतात आणि हे नियम अवश्य आपण पाळले पाहिजे, उपवास कसा करावा याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही, सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पौराणिक कथेनुसार hartalika व्रत आपण सर्वच पूर्वापार करत आलेलो आहे. आपली आजी आई करताना आपण पाहिलेलं आहे. तर कुमारिका, विवाहिता स्त्री हे व्रत करत असतात. तर हरतालिकेचा अर्थ काय आहे? तर हरत आणि आलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला हा शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि आलिकाचा अर्थ मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली आणि याच तपश्चर्येला hartalika व्रत म्हणतात, की जे निर्जळ राहून त्यांनी हे व्रत केले आणि भगवान शिव त्यांना प्रसन्न झाले आणि मग त्या दोघांचा विवाह झाला. तर कुमारिका हे व्रत का करतात? तर कुमारिकांना आपल्या इच्छित जोडीदार मिळावा किंवा आपल्या मनासारखा जोडीदार मिळावा, शंकर भगवानांसारखा भोळा जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत केले जाते. सुहासनी आपल्या सौभाग्यात वृद्धी व्हावी, पतीचं आयुष्य वाढावं, आपल्या ज्या विवाहातील समस्या असतील, पती पत्नीमधील वादविवाद होत असेल ते दूर होण्यासाठी देखील hartalika व्रत केले जाते, ज्याने पती पत्नींमधला जो नात्यात गोडवा येतो आणि नाते सुधारते. तर आपण प्रथमच हे hartalika व्रत करणार असू तर त्याची सुरुवात कशी करायची आहे? जर आपण पहिल्यांदाच hartalika व्रत करणार असेल तर त्याचा संकल्प अवश्य घ्यायचा आहे. तर संकल्प कसा करायचा आहे त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, ती देखील तुम्ही पाहू शकता. तर तो आयुष्यभर पाळण्यासाठी हे आपण संकल्प घ्यायचा आणि हे व्रत आपण करायचं आहे. आपण या दिवशी पाण्याशिवाय किंवा किंवा फळं खाण्याशिवाय उपवास करण्याचा म्हणजे निर्जळ उपवास करण्याचा संकल्प घेऊ शकतो. पण काही जर कारणामुळे आपल्याला ते शक्य नसेल तर आपण फलाहार घ्यायचा, म्हणजे कोणत्याही प्रकारचं अन्न खायचं नाही, मात्र एखादं फळ खाऊन किंवा दूध पिऊन आपण हा उपवास करू शकतो. तर आपण उपवास हा कसा करायचा हे पाहिलं. आता आपण ह्या पूजेची मांडणी पाहायची आहे की अगदी साध्या पद्धतीने आपण हा मांडणी करायची आहे की हरतालिकेचा आपण स्नानादी उरकल्यानंतर सकाळी देवपूजा झाल्यानंतर एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग करायचं आहे. त्याच्या समोर आपण जर पार्वतीची प्रतिमा असेल किंवा मूर्ती असेल ती अवश्य मांडायची आहे.
ज्या पत्री येतात म्हणजे वेगवेगळ्या झाडांची पानांची ज फुलांची जी प पत्री असते ती ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपण शिवपिंडाला जल अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे, भस्म लावायचं आहे, हळदी कुंकू लावायचं नसतं शिवपिंडीला. त्याच्यानंतर पार्वती मातेला जो साजशृंगार आहे तो अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर पाच खारका, पाच बदाम, पाच सुपारी, पाच म्हणजे ज्या ज्या पाच पाच वस्तू हळकुंड अशा आपण विड्याच्या पानावरती आपण ठेवायच्या आहे. सर्वप्रथम आपण ग गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे, त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या व्रताची आपण म्हणजे सुरुवात करायची आहे. आपण हे व्रत करायचं आहे. देवी माता पार्वती आणि शिवशंभूंना आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी कामना करायची आहे. त्याच्यानंतर आपण जी हरतालिकेची कहाणी आहे ती वाचायची आहे, ऐकायची आहे. यूट्यूबला देखील अवेलेबल आहे तर ती ऐकू शकतो किंवा त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे तो देखील आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पा, माता पार्वती आणि भगवान शंकरांची आरती करून हा दिवसभर उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी याचं पारणं करायचं आहे. तर हा उपवास कधी सोडायचा आहे? तर हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही, म्हणजे हा उपवास चो चोवीस तास आपल्याला करावा लागतो. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृ तृतीया तिथीच्या सूर्योदयापासून सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थीला म्हणजे सूर्योदयानंतर समाप्त होते. म्हणजे आपण ज्या दिवशी गणपतीची स्थापना करणार आहोत त्या दिवशी आपल्याला हे व्रत म्हणजे सोडायचं आहे किंवा याचं पारणं करायचं आहे. तर काही जणांचे प्रश्न असतात की आपण जेव्हा निर्जळी व्रत करतो तेव्हा पाणी प्यायचं आहे का? तर धार्म धार्मिक मान्यतेनुसार हरतालिकेच्या उपवासात अन्न आणि पाणी सोडण्याचा नियम आहे. म्हणजे या दिवशी आपण काही अन्न पाणी घ्यायचं नाही. या व्रतात अन्न खाणारी व्यक्ती पुढील जन्मात माकड होते आणि पाणी पिणाऱ्या व्यक्तीला पुढील जन्मात माशाचा जन्म मिळतो असे सांगितले जाते. परंतु तुम्हाला जर निर्जळा व्रत करता येत नसेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकता. व्रताचा संकल्प करताना ही बाब आपण बोलून दाखवायची आहे. जेव्हा आपण संकल्प करतो हातात पाणी घेऊन तेव्हा आपण ही आपण ही गोष्ट बोलायची आहे की मला निर्जळ व्रत करणं शक्य नाही, मी फलाहार करूनच हे व्रत करेल, असं आपण बोलायचं आहे. तर आपण हे पूजा करण्याच्या काळामध्ये काय गोष्टी टाळायच्या आहेत, काय कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहे. तर हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी महिलांना मासिक पाळी असेल तर अशा महिलांनी पूजा करायची नाही आहे, ते आपण फक्त उपवास करू शकतो. आणि आपण मनोमन श्री भगवानांची यथासांग मनोकामना किंवा त्यांचा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करू शकतो. मा मासिक पाळी आली असेल तर अशा महिलांना दूरवरून आपण ही कथा जी असते ती ऐकू शकतो किंवा दुसऱ्या स्त्रीकडून ही पूजेची मांडणी करू शकतो. या दिवशी आपण फक्त उपवासच करायचा आहे आणि ठरलेल्या वेळेनुसार तो दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. तर आपण काही वेळेस हरतालिकेचे व्रत मध्येच आपल्याला जर काही कारणास्तव सोडावे लागले तर काय करायचं आहे? तर एकदा हरतालिके व्रताचा आपण जर संकल्प घेतला तर तो मध्येच सोडता येत नाही, म्हणजे दरवर्षी आपण हे करायचं आहे. त्यामुळे संकल्प करताना आपण हे निश्चित करायचं की आपण आयुष्यभर हे व्रत करणार आहोत. काही कारणास्तव जर आपल्याला हे व्रत करता येत नसेल, म्हणजे काही वेळेस सुतक असतं, काही गोष्टी घरामध्ये आजारपण असतील, काही असतील, तर हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. म्हणजे जर आपल्याला करणं शक्य नसेल तर आपल्या घरात कोणती स्त्री असेल दुसरी तर तिला करायला सांगायचं आहे किंवा आपण आपल्या नातेसंबंधातली कोणत्या स्त्री करून आपण हे व्रत करू शकतो. त्यामुळे देखील आपण फक्त उपवास करून हे व्रत केलं आहे असं मान्यता आपण मिळते आपल्याला. आणि अजून एक नियम म्हणजे असा आहे की आपण पूर्ण साज शृंगार करूनच शिवपार्वतींची पूजा करायची आहे. तर पौराणिक मान्य मान्यतेनुसार हे व्रत करणाऱ्या महिलांनी रात्री जागरण करावे, रात्रीच्या चारही प्रहरात शिवपार्वतीची पूजा करावी. त्यामुळे आपल्याला काय होतं, ह्या पूजेचं लवकर फळ मिळतं. शिवशंभू हे लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत, भोले शंकर आहेत आणि त्यांची केली जाणारी पूजा, अतिशय मनोभावे केली जाणारी पूजा ही लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि आपल्याला जे इच्छित फळ आहे ते लवकर मिळतं. आता हे जी आपण पूजा करतो हरतालिकेची, ही सौभाग्यवृद्धीसाठी करतो. त्यामुळे सोळा शृंगार आपण लेवूनच म्हणजे घालूनच आपण ही पूजा करायची आहे. या दिवशी विवाहित महिलांनी सोळा शृंगार करून शिवपार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर आपण हरतालिकेची पूजा केल्यानंतर आपण पाहिलं की आपण अवश्य सोळा शृंगार करायचे आहे. ब्राह्मणाला या दिवशी जर आपल्याला शक्य असेल तर दान करायचं आहे आणि चोवीस तास हे आपण व्रत करायचं आहे. निर्जळ शक्य असेल तर निर्जळ किंवा फलाहार घेऊन हे आपण व्रत करायचं आहे. तर आपण ह्या व्रताचं पारणं कसं करायचं आहे, म्हणजे हा उपवास कसा सोडायचा आहे, तर हरतालिकेचे पारणे हे दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतर केले जाते. म्हणजे साधारण सकाळी आठ ते नऊपर्यंत आपण हे व्रत सोडू शकतो. आंघोळ क करून विधिवत पुन्हा शिवपार्वतीची पूजा करावी. त्यांना खडी साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो प्राशन केल्यानंतर आपण शिवलिंगाचे विसर्जन करायचे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच आपण हा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे जर पहिल्यांदाच आपण हे हरतालिकेचे व्रत करत असू तर आपण हे नियम अवश्य पाळायचे आहे. व्र व्रत कशा प्रकारे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे. कोणत्या गोष्टी अवश्य करणे टाळायचे आहे, तर अशा प्रकारे आपण हे व्रत करायचे आहे. आज निश्चितच तुमच्या सर्व इच्छा शिवशंभू पूर्ण करोत असं म्हणून आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.